नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर नारळी पौर्णिमा जवळच आलेली आहे आणि नारळी पौर्णिमा विशेष मस्त तोंडात टाकताच विरघळणारी कोकोनट मावा बर्फी बनवूया. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करते. इथं का नाही बघा, हे असे दोन नारळ फोडून घेतलेले आहेत, यातलं पाणी काढून घेतलेले. तर इथं ना एक अशी सुरी घ्यायची आहे आणि या सुरीने ना आपण हा नारळ ह्याची कवच आहेत ना ती मोकळी करून घ्यायची आहेत. तर नारळ कसा घ्यायचा, तर अगदी आहे ना काळी पाट असलेला जो नारळ असतो ना तोच घ्यायचा बर्फी बनवण्यासाठी. अगदी कोवळा नारळ नाही घ्यायचा. तर असं चाकून येणार असा मोकळा मोकळा करत जायचा. ते बघा अगदी पटकन असा मोकळा होतो. आणि हा इथं हे सगळे असं हे खोबरं मी मोकळं करून घेतले. तर लागलीच आहे ना याची अशी पाट आहे ना काळी पाट ती काढून घ्यायची. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण आपल्याला आहे ना नारळाची बर्फी बनवायची तर त्यासाठी मग ती बर्फी आहे ना थोडीशी काळपटसर होऊ शकते, म्हणून आहे ना अशी याची पाट काढून उडून घ्यायची. तर बघू शकता अगदी पटकन अशी पाट निघाली जाते बघा. आणि ताजं खोबरं असेल ना तर पाट अगदी पटकन मोकळी होती. तर अशी सगळी आहे ना खोबऱ्याची मी पाट काढून घेते. तर बघा हे ह्याची साल आहे ना सगळी काढून घेतलेली आहे. आणि आहे ना हे खोबऱ्याचे तुकडे आहेत ना हे सुद्धा आहे ना स्वच्छ असे पाण्याने धुवून घेतले, त्याच्यामुळे आहे ना बर्फी काळी पडत नाही अजिबात. आता इथे आहे ना याचे असे तुकडे करून घ्यायचेत. जर तुमच्याकडं खोबरं खवायची मशीन असेल ना तर तुम्ही डायरेक्ट आहे ना कवच जे कवच होतं ते अलग न करताय ना डायरेक्ट असं खवून सुद्धा घेऊ शकता. पण सगळ्यांकडेच काय मशीन नसते, मग त्यांनी आहे ना ही पद्धत जरी वापरली ना तरी सुद्धा आहे ना तुमची बर्फी अगदी पांढरी शुभ्र होऊ शकते, होऊ शकते नाही होतेच. तर ह्याचे ना असे तुकडे करून घेते मी सगळ्या खोबऱ्यांचे. आणि मग मिक्सरमध्ये जेव्हा आपण याला ग्राइंड करणार आहे तर त्यावेळेस आहे ना काही खोबऱ्याचे तुकडे तसेच राहतात, मग ते ग्राइंड कसे करायचे ते सुद्धा सांगणार आहे. हे बघा इथं सगळ्या खोबऱ्यांचे ना असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता ना हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. तर मिक्सरमध्ये ना हे ठेवून घ्यायचं आणि ना पहिल्यांदा सरळ फिरवायचा.
आता ह्या मोडवर आहे ना, तर आता उलटा फिरवायचा, म्हणजे पल्स मोडवर फिरवायचं आपल्याला, असं करायचं, चालू बंद चालू बंद करायचं. त्याच्यामुळे ना व्यवस्थित असं बारीक होतं. आणि जर एखादा कण राहिला असेल तो परत असं हाताने घालायचा आणि परत ते बघा अगदी बारीकसर असं वाटलेले. आणि असंच सगळं खोबरं मी वाटून घेते. तर इथं बघा सगळा हा किस असा करून घेतलेला आहे, पण हा किस आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर इथे एक वाटी घेतली, कुठलीही वाटी किंवा कप सेट करून त्याच अंदाजाने आपल्याला यामध्ये साखर आणि पुढचे काही जिन्नस सुद्धा घालायचे, म्हणून कुठलीही एकच वाटी सेट करून घ्या. आणि हा किस आहे ना आपल्याला व्यवस्थित असा मोजून घ्यायचा आहे. तर बघा अगदी वाटी दाबून दाबून नाही भरायचा, नाहीतर मग काय होतं ना आपल्याला जे पुढचे आपण जिन्नस घालणार आहे ना त्याचा अंदाज व्यवस्थित येत नाही. आणि मग त्याच्यामुळे ना जी आपली खोबऱ्याची बर्फी असू द्या किंवा खोबऱ्याची वडी असू द्या ती फसू शकते. ते बघा अगदी हलक्या हाताने हे व्यवस्थित असं भरून घेतलेलं आहे मी. तर इथं ना फक्त अर्धा चमचाला पण बघा कमीच घातलंय मी तूप. आता यावरती ना हे किस घालून घ्यायचंय. तर ही दुसरी वाटी, तर दोन ते अडीच वाट्या बघा हा एवढा राहिलेला आहे. अडीच पण नाही म्हणता येणार, कारण दोन आणि अगदी थोडासा आहे. आता हा किस आहे ना आपल्याला हाय फ्लेमवर चांगला भाजून घ्यायचा आहे, थोडासा मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे. आणि खोबऱ्याचा किस बघू शकताय, धुतल्यामुळे ना खोबऱ्याचा किस किती पांढरा शुभ्र झालाय. पण ही आपली जी आपण बर्फी बनवतोय ना ही अजून पांढरी शुभ्र होण्यासाठी ना यामध्ये अजून काही वस्तू घालणार आहे, त्याच्यामुळे ना अगदी दुधापेक्षा पांढरी शुभ्र ही नारळाची बर्फी होते. तर अगदी मोकळा मोकळा असा करून घेते हा किस मी. ते बघा हा किस चांगला असा मोकळा मोकळा झालेला आहे, यातला जो ओलसरपणा होता ना तो पूर्णपणे निघून गेलेला आहे. त्याच्यामुळे काय होतं ना ही वडी छान अशी टिकली जाते. आणि घरात मुलांना एक सवय असते, एखादा गोडाचा पदार्थ असेल ना तर तो अगदी पुरवून पुरवून खायचा. तर तशीच आहे ना ही वडी सुद्धा आहे ना तुम्ही अगदी पुरवून पुरवून सुद्धा खाऊ शकता. आता हा किस चांगला मोकळा झालेला आहे, यामध्ये ना घालायचंय आपल्याला. इथं बघा फुल फॅट म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि हे साई सकटच घालून घ्यायचंय आणि हे चांगलं एकदा आहे ना फिरवून घ्यायचंय.
हे दूध आहे ना यामध्ये छान असं मुरलं पाहिजे, त्याच्यामुळे ना ही बर्फी छान अशी मऊसूद तोंडात टाकताच विरघळणारी तयार होते. जर तुम्हाला ही बर्फी थोडीशी खुटखुटीत करायची असेल ना तर यामध्ये तुम्ही दूध नाही ॲड केलं ना तरी चालेल. तर तुम्ही ना या स्टेजवर यामध्ये ना साखर घालू शकता. तर मला ना ही बर्फी तोंडात टाकताच विरघळणारी बनवायची होती म्हणून यामध्ये दूध घातले. आता यामध्ये ना आपल्याला घालायची साखर. तर बघा दोन वाटे आपण किस घेतला होता नारळाचा, तर त्याच्यासाठी ना एक वाटी म्हणजे ज्या वाटीने आपण नारळाचा किस मोजून घेतला ना त्याच वाटीने आपल्याला इथं साखर घालून घ्यायची आहे. आणि हे परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचंय. साखर जी आहे ना ही नारळाच्या मिश्रणामध्ये छान अशी विरघळली पाहिजे. तर पाक न बनवून घेता सुद्धा आहे ना तुम्ही या पद्धतीनं ही वडी बनवू शकता. बऱ्याचदा काय होतं ना पाक बिघडला जातो आणि जर पाक व्यवस्थित नाही ना झाला तर वडी ही टिकत नाही. पण ही वडी आहे ना अशी बनवलेली छान टिकते आणि खायला सुद्धा मस्त लागते. तर या साखरेतले ना पाणी रिलीज हो होईपर्यंत आहे ना हे चांगलं असं फिरव हलवतच राहायचंय, नाहीतर काय होईल ना जो आपला नारळ आहे ना तो तळाला चिटकू शकतो आणि वडीचा रंग चेंज होऊ शकतो. तर बघा जे मिश्रण आहे ना थोडंसं सैलसर व्हायला लागले, यातनं साखर चांगली विरघळायला लागली आहे. तर मिश्रण बघू शकताय पहिल्यापेक्षा जास्त पातळसर झालंय. पण ही जी साखर आहे ना साखरेचं पाणी यामध्ये हा नारळाचा जो किस आहे ना तो सुद्धा चांगला शिजला जातो. आणि बघा काही वेळेला आहे ना बर्फी खाताना आहे ना किंवा नारळाची वडी खाताना आहे ना त्याचा चोथ्या होतो किंवा मुलं काय करतात खाताना चोथ्या तो बाजूला काढतात, रस शोषून घेतात, चोकून घेतात आणि चोथ्या बाहेर काढतात. तर असं होऊ नये ना त्यासाठी ना यामध्ये एक पदार्थ घालणार आहे, त्याच्यामुळे ना ही जी बर्फी आहे ना अगदी जशी आपल्याला बाहेर नारळाची मावा बर्फी मिळते ना सेम तशीच तयार होते. तर हे नारळाचं जे पाणी आहे ना ते चांगलं शेंग साखरेचं जे पाणी आहे ना ते चांगलं असं शोषून घेऊया, पहिलं सुकलं पाहिजे. आणि हो, इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुमचे काही सजेशन असतील ना ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि तुम्हाला माझ्या कुठल्या जास्त रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा मला तुम्ही नक्की कळवा. तुमच्याकडे काही जर रेसिपी असतील ना त्यासुद्धा मला तुम्ही कमेंटद्वारे कळवू शकता. तर बघा ही वडी आहे ना मी ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये बनवतीये तरी सुद्धा आहे ना बेसला अजिबात चिकटलेली नाहीये, अजिबात चिकटत चिटकत नाहीये हे मिश्रण. त्यासाठी आहे ना गॅसची फ्लेम ही लोवर ठेवून आहे ना ही सगळी प्रोसेस करून घ्यायची. त्याच्यामुळे ना बर्फी अजिबात तळाला चिटकत नाही आणि शिवाय ना त्याचा रंग सुद्धा चेंज होत नाही. तर सुरुवातीपासून बघा आतापर्यंत आहे ना ही बर्फी बनवत असताना मला किती वेळ लागला, तर अगदी आहे ना पंधरा मिनिटांमध्ये ना ही बर्फी करून तयार होते. तर बघा कुठंही न थांबता आहे ना ही बर्फी छान करून घेतलेली आहे. तर हे बघा बर्फी आहे ना हलकीशी मोकळी कोरडी व्हायला लागली. तर त्या अगोदर आहे ना आपल्याला यामध्ये एक महत्त्वाचा जिन्नस घालायचा आहे. तर गॅसची फ्लेम लोच आहे, अजिबात वाढवलेली नाहीये. आता आहे ना इथं ही मिल्क पावडर घेतली आहे मी आणि ही मिल्क पावडर आहे ना आपल्याला अशी चाळूनच घालायची आहे. त्यामध्ये अशा काही गुठळ्या असतात ना, त्याच्यामुळे आहे ना ही नारळाची बर्फी किंवा वडी यामध्ये थोड्या गुठळ्या होऊ शकतात, म्हणून असे चाळूनच घालायची. आणि मिल्क पावडर घातल्यामुळे काय होतं ना या वडीला छान असं बाइंडिंग येतं, शिवाय वडी आहे ना अगदी माव्यासारखी लागते आणि टिकते सुद्धा जास्त दिवस. जर तुम्हाला मिल्क पावडर नसेल घालायची, नाही घातली तरी हरकत नाहीये, अशी सुद्धा करू शकता. पण अशी आहे ना जी आपण बर्फी बनवतो नारळाची त्याचे तुकडे पडतात, पण मिल्क पावडर घातल्यामुळे काय होतं याला छान अशी बाइंडिंग सुद्धा येते. तर बघू शकताय दोन नारळामध्ये ना अगदी एक किलोच्या आसपास ही बर्फी होती. आता यामध्ये ना एक चमचा वेलची पूड घालणार आहे आणि वेलची पूड घातली ना की गॅस बंद करून टाकायचा आहे, नाहीतर काय होतं ना जो फ्लेवर आपण घातलेला असतो ना तो हवेमार्फत सगळा निघून जातो. तर छान मिक्स करून घेते वेलची पूड. ते बघा छान मिक्स करून घेतले आणि बघू शकताय याचा आहे ना हलकासा गोळा होतोय, म्हणजे याला बाइंडिंग छान असं आलेलं आहे. आता या स्टेजवर आहे ना गॅस बंद करायचा. जर तुम्हाला थोडीशी खुटखुटीत वडी असं हवी असेल ना तर हे मिश्रण तुम्ही अजून थोडंसं शिजवून घेऊ शकता, पण मला तशी नाही बनवायची आहे, मला वेगळी बनवायची आहे, म्हणून आता गॅस बंद करते आणि आहे ना ही वडी सेट करण्यासाठी प्लेट तयार करून घेऊया. आता ही बर्फी सेट करण्यासाठी इथं ना मी एक ट्रे घेतलाय आणि याला थोडंसं असं तुपाने ग्रीस करून घ्यायचं. यावरती हा बटर पेपर आहे ना तो लावून घ्यायचा. बटर पेपर लावल्यामुळे काय होतं ना वडी अगदी परफेक्ट अशी निघाली जाते आणि चिटकत सुद्धा नाही.
तर हे बटर पेपरला थोडंसं तुपाने ग्रीस करून घ्यायचं. तुम्हाला जर आहे ना प्लेटवर सेट करायचे असेल ना तर प्लेटवर सुद्धा करू शकता, असं काही नाही. आता जे मिश्रण होतं ना ते काढून घ्यायचंय. सगळं मिश्रण असं काढून घ्यायचं आणि एक सारखं असं वाटीनं किंवा चमच्याच्या साह्याने असं मिक्स करून घ्यायचं. तर मी काय करणार आहे, असं पेल्याच्या साह्याने ना असं याला सेट करून घेणार आहे, म्हणजे कुठं पातळ कुठं अगदी जाड होणार नाही. आणि खरं सांगते, यामध्ये आपण मिल्क पावडर घातल्यामुळे ना इतका भारी सुगंध सुटलाय ना या वडीला. तुम्ही जेव्हा ट्राय कराल ना घरी ही वडी, तर तुम्ही स्वतः मला कमेंट करून सांगाल की हो खरंच छान झाली वडी. अगदीच बघा चोथाड चोथाड अशी लागत नाही. तर हे छान असं एक सारखं करून घेतलेलं. आता ही आहे ना बर्फी पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. जर हलकी कोमट जरी असेल ना तरी याच्या वड्या व्यवस्थित पडणार नाहीत. तर पूर्ण थंड करून घेते आणि मग आपण याच्या वड्या पाडूया. तर मिश्रण बघा, हवामान थोडंसं थंड असल्यामुळे ना मस्त थंड करून घेतलेलं आहे. आणि जे बॅटर होतं, वडी होती जी आपली, ती सुद्धा आहे ना छान अशी सेट झालेली आहे. त्याच्यामुळे ना मला याच्या वड्यासुद्धा अगदी परफेक्ट अशा पाडायला येतात. त्याच्यामुळे की नाही जे बॅटर होतं ना आपलं वडीचं ते पूर्णपणे थंड करून घ्यायचंय. आणि इथं बघू शकताय मस्त अशा याचे वड्या पाडून घेतल्यात. आणि वडी ना तुम्हाला एक दाखवते काढून. तर बघा इथं मी मधलीच वडी आहे ना काढून दाखवलेली आहे आणि मस्त अशी दिसतीये. तर इथं ही वडी आहे ना ताटावरती अशी ठेवून घेते. तर इथं बघा सगळ्या अशा वड्या पाडून झाल्यानंतर आहे ना या वड्या तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा आहे ना बाहेर सुद्धा राहतात. आणि माझ्या ह्या वड्या आहेत ना बाहेर एक दिवस सुद्धा राहिल्या नाहीत, कारण अगदी पटकन अशा संपून गेल्या. कारण ही वडी आहे ना मस्त लुसलुशीत अशी झाली होती. घरात सगळ्यांना आवडली ही वडी, तुमच्यासुद्धा घरातल्यांना नक्कीच आवडतील. इतक्या मौसूद लुसलुशीत अशा ह्या वड्या झालेल्या आहेत. तर तुम्हाला ही वडी आहे ना मी तोडून सुद्धा दाखवते. तर जशी बघा आपल्याला बाहेर कोकोनट मावा बर्फी मिळते ना, अगदी सेम तशी झालेली आहे. नक्की ट्राय करा आणि नक्की कळवा.